सर माझ्या पंचायतचे एक
तुझे तोरणमाळचे आमदार तुम्ही आहे का? तुमच्या जागेवर तो आमदार बनणार
साहेब माझ्या गा ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत टोटल अठरा गावं आहेत.
पंजाबला येतो, पंजाबला
टोटल अठरा गावं आहे. अठरा गावामध्ये जवळपास बत्तीस हजार लोकसंख्या आहे साहेब. माझ्या ग्रुप ग्रामपंचायत दोन ग्रामपंचायतमध्ये भुशिया आणि तोरणमाळ टोटल बत्तीस हजार लोकसंख्या आहे साहेब.
एक ग्रामपंचायत मध्ये. हा बोला. तोरणमाळचा इंजिनियर, तोरणमाळ इंजिनियर बोला
तर माझी ही ग्रामपंचायत आहे साहेब. नर्मदा जे शेवटचं गाव अलीराजपूर जिल्ह्याला टचिंग, तिथं लास्ट गाव आमचं भादल. तर तिथंपर्यंत अद्याप साहेब आमचं एकही गावांना अठरा गावांना भारत स्वतंत्र होऊन सत्तर वर्ष झाले तरी आजही आमच्या गावात लाईटचा तर काही एक पोल सुद्धा नाहीये. आणि माझ्या गावाला स्वतः खडकी या गावाला ज्या वेळेस माननीय मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब स्वतः येऊन पाहून गेलेले आहेत तरी त्या गावांना अजूनपर्यंत लाईट नाही. अशी आमची पूर्ण ग्रामपंचायतच्या वतीने किंवा बत्तीस हजार लोकसंख्या वतीने मागणी केलेली आहे.
बोला. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर बोला.
तर तोरणमाळ तालुका जो आहे, तोरणमाळ जे परिसर आहे हा अत्यंत दुर्गम आहे. इथे वाहतुकीची सोय नाही. आपण सध्या जे यांचे वाड्यांचं विद्युतीकरण केलेलं आहे ते कुठल्याही वाहतुकीच्या सुविधेशिवाय केलं आहे.
तुम्ही एक काम करा, सध्या व्यक्तिगत सौर ऊर्जाची योजना तयार करा. व्यक्तिगत सौर ऊर्जा. मी आता एक काम करतो, सध्या लाईट नंतर टाकू.
टोटल साहेब चो
प्रत्येक गावाला, प्रत्येक घराला साठ हजारची योजना सोलरची, पंधरा वर्ष ऑनलाईन आहे. ते सध्या ही करून देतो, नंतर लाईट टाकून देतो. पहिले सौर ऊर्जा लावून देतो. घरात पाच लाईट, एक पंखा, टीव्ही आणि बाहेर दोन लाईट.
चालेल, thank you. Thank you.
नमस्कार साहेब.
अजून काय?
दुसरं असं आहे साहेब की जर समजा आम्हाला या जर तोरणमाळ येथे तेहतीस केवी जर उपकेंद्र मंजूर करून दिली तर अजून आम्हाला तोरण.
तोरणमाळ देतोय, करतो.
ठीक आहे, thank you thank you.
माननीय माननीय.
तोरणमाळ लिहा पॉवर फॉर ऑल मध्ये.
तर आपण जे
हे पहा, हे नंदुरबार जिल्ह्याला पॉवर फॉर जेवढं काय लागत असेल ते नवीन, ते पॉवर फॉर ऑल मध्ये टाकून द्या.
सर आपण
ठीक आहे सर.
एसी त्या योजनेत टाकून द्या, जे काय करायचं ते.
आपण दोन उपकेंद्र.
पॉवर फॉर ऑल बाराशे कोटी येणार आहे. पॉवर फॉर ऑल मध्ये टाकत जा पुढं.